नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
लक्ष्मी आली ग घरात, येऊन बसली घटात. लक्ष्मी आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माया ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माया ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माया ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. तुझा उपास धरीना मी गुरुवार दिवसाचा, दिवा अखंड लाविते मी तुझ्या गनावाचा. दे सुख या संसारी, घे दुःख तू पदरात. दे सुख या संसारी, घे दुःख तू पदरात. आली माया ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माया ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माया ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. तुझी पूजा मी करीना, हार फुलान सजवीना. फुलांच्या गमाळा भावभक्तीन वाहीना. सेवा घडो तुझी मला, नाम तुझे देवदनाथ. सेवा घडो तुझी मला, नाम तुझे देवदनाथ. आली माया ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माया ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माया ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. तुझी ओटी मी भरीना, खन नारळ तांदळाना. तुझी आरती गाईना, गजर करीन आनंदाना. दे अखंड सौभाग्य, पडते तुझ्या मी चरणात. दे अखंड सौभाग्य, पडते तुझ्या मी चरणात. आली माया ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. आली माया ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. आली माया ग माऊली, धन्य झाले मी जीवनात. लक्ष्मी आली ग घरात, येऊन बसली घटात. लक्ष्मी आली ग घरात, येऊन बसली घटात. आली माया ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माया ग माऊली, धन्य झाली मी जीवनात. आली माया ग माऊली, धन्य झाली मी जीवनात.